झणझणीत तरीही तितकीच चटकदार लसणाची चटणी कशी बनवायची तेही अवघ्या 5 मिनिटात, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तोंडाची चव वाढवणारी ही लसणाची चटणी चमचाभर तरी रोजच्या आहारात आपल्या ताटामध्ये हवीच. आज जी मी तुम्हाला लसणाची चटणी दाखवणार आहे त्यामध्ये मी भरपूर असे घटक घातले आहेत, त्यामुळे आपल्या शरीराला तर फायदा होतोच, त्याचबरोबर तोंडाची चवसुद्धा आपोआप वाढली जाते. अगदी काहीही जेवणामध्ये खायची इच्छा नसेल तेव्हाही लसणाची चटणी तुम्ही चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे ही चटणी अगदी 4 ते 5 महिने तुम्ही आरामात टिकवून ठेवू शकता आणि केव्हाही तुम्हाला वाटेल तेव्हा रोजच्या आहारामध्ये खाऊ शकता. चला तर मग लगेचच बघूया ही झणझणीत, टिकाऊ आणि तोंडाची चव वाढवणारी लसणाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी तुम्हाला 2 प्रकारच्या मिरच्या दाखवते. इथे जी लाल भडक तुम्हाला मिरची दिसते ती तेजा मिरची आहे, ही खूप चवीला तिखट आहे आणि दुसरी आहे ती गुंटूर मिरची आहे, ही सुद्धा तिखट असते पण या दुसऱ्या मिरचीच्या मानाने कमी तिखट असते. तुम्ही चटणी बनवण्यासाठी काश्मीरी लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता किंवा जर तुम्ही खूप जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखट आणि कमी तिखट असं 2 मिरचींचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही करू शकता. तर आज मी इथे गुंटूर मिरचीचा वापर करणार आहे, ही जी खूप जास्त तिखट आहे त्याचा नाही वापर करणार. आता या मिरच्यांची आपल्याला देठं काढून घ्यायची आहेत. त्याचबरोबर या मिरच्यांमध्ये भरपूर बिया असतात, तर मिरची अशी मध्यभागाहून तोडून या बिया हलक्याशा मी काढून घेणार आहे. सगळ्याच काढून नाही घेणार, थोड्याशा यामध्ये शिल्लक ठेवणार आहे. बिया काढल्यामुळे सुद्धा मिरचीचा तिखटपणा कमी होतो. अशाच पद्धतीने बाकीच्या मिरच्यांच्या सुद्धा मी थोड्या थोड्या बिया काढून घेणार आहे. इथे मी सर्व मिरच्यांची देठं काढून घेतली आहेत आणि बिया थोड्या वेगळ्या केल्या आहेत. या बघा, बिया मी तुम्हाला इथे वेगळ्या करून दाखवते किती बिया आहेत. या एवढ्या बिया चटणीमध्ये चांगल्या लागत नाहीत. या बिया तुम्ही टाकून न देता घरामध्येच मातीच्या कुंडीमध्ये या बिया टाकू शकता, म्हणजे छान मिरचीचे झाडे यापासून उगवतील. इथे मी सर्व बिया मिरचीपासून वेगळ्या करून घेतल्या आहेत आणि मिरच्या या इथे मी 50 ग्रॅम एवढ्या घेतलेल्या. आता इथे गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये साधारण पाव कप एवढं म्हणजे 2 मोठे चमचे एवढं तेल मी घालणार आहे. तेलामध्येच आपण सर्व पदार्थ भाजून घेणार आहोत आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतं आणि सर्व पदार्थ या तेलामुळे छान कुरकुरीत भाजले जातात आणि त्यामुळे आपले चटणी टिकायला मदत होते. आता सर्वात आधी यामध्ये मी अर्धा कप एवढे शेंगदाणे घालणार आहे आणि मंद आचेवर शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. जो पदार्थ भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो तो आधी आपण घालून घेतला आहे, तो म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे सुद्धा पूर्ण आपल्याला भाजायचे नाही आहेत या तेलामध्ये, तर हलकेसे फुटेपर्यंत आणि हलकीशी सालं मोकळी होईपर्यंत ही या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटातच शेंगदाण्याची बघा अशी छान अशी सालं हळूहळू निघायला लागली आहेत. इथपर्यंतच आपल्याला शेंगदाणे परतायचे आहेत. आता त्यामध्ये मी अर्धा कप भरून सालं न काढलेला लसूण टाकणार आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप एवढा सालं काढलेल्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. इथे मी टोटल 1 कप एवढा लसूण वापरला आहे. सालं न काढल्यामुळे चटणीला एक छान असं टेक्स्चर येतं. आता हा लसूण सुद्धा अगदी अर्धा ते 1 मिनिट आपल्याला फक्त परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर करायचं नाही, तर मंद आचेवर आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. सर्व पदार्थ इथे मी तेलामध्येच भाजत आहे, कारण आपल्याला चटणी खूप महिने टिकवायची आहे. इथे लसूण सुद्धा एखाद मिनिटाने छान असं परतला गेला आहे. लसणाची आपली चटणी आहे त्यामुळे लसणाचं प्रमाण इथे मी जास्तच ठेवलं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे भरून आपल्याला धणे घालायचे आहेत आणि 1 चमचा भरून जिरे घालायचं आहे. धणे आणि जिऱ्यामुळे या चटणीला खूप छान आणि खमंग असा स्वाद येतो. हे धणे आणि जिरे सुद्धा अर्धा मिनिटं या लसूण आणि शेंगदाण्यासोबतच परतवून घ्यायचे आहेत, अगदी खमंग असा घरभर वास सुटेपर्यंत. प्रत्येक पदार्थ आपला भाजताना गॅसची आच ही मंद आचेवरच ठेवायची आहे. एखाद मिनिटाने धणे आणि जिरे सुद्धा खमंग असे भाजले गेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला पुढचा घटक घालायचा आहे, तो म्हणजे आपण ज्या साफ करून मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. इथे मिरच्या सुद्धा छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक पदार्थामधला आपल्याला पाण्याचा अंश असतो तो कमी करायचा आहे, ओलसरपणा कमी करायचा आहे, त्यामुळे आपली चटणी ही अगदी महिनोन महिने टिकते. मिरच्या सुद्धा 1-2 मिनिटं परतून झाल्यावर यामध्ये मी 1 मोठा चमचा भरून सफेद तीळ घालणार आहे. तीळ सुद्धा अर्धा मिनिटं यामध्ये हलकेसे परतवून घ्यायचे आहेत. या चटणीमध्ये तीळ घातल्यामुळे सुद्धा चटणीला एक छान अशी खमंग चव येते. हलकेसे तीळ परतवून झाले की ह्यामध्ये आपल्याला आता सुकं खोबरं घालायचं आहे. इथे मी 1 कप भरून सुका नारळ असतो तो किसून घेतला आहे, त्यामुळे चटणी वाटताना आपल्याला तो बरा पडेल. तुम्ही पातळ नारळाचे काप सुद्धा इथे करून घालू शकता. सुका किसलेला नारळ मी अगदी सर्वात शेवटी घातला आहे, कारण नारळ परतायला जास्त वेळ लागत नाही. कढई खूप जास्त गरम झाली आहे, त्यामुळे फक्त 1 मिनिटामध्ये हा नारळ छान असा परतला जातो, अगदी खमंग. हलकासा या नारळाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला एखाद मिनिटं हा परतवून घ्यायचा आहे. एखाद मिनिटानंतर पहा किती छान असा खरपूस रंग आला आहे, अगदी सोनेरी. इथपर्यंतच आपल्याला नारळ भाजून घ्यायचा आहे. प्रत्येक पदार्थ आपण व्यवस्थित भाजून घेतला आहे. प्रत्येक पदार्थामधला पाण्याचा अंश आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि हे जिन्नस आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण भाजलेले जिन्नस अगदी थंड करून घेतले आहेत. अजिबात गरम किंवा कोमट ठेवायचे नाहीत, नाहीतर चटणी आपली लवकर खराब होऊ शकते. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धी अर्धी करून चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे मी अर्ध मिश्रण घालणार आहे आणि चटणी आणखीन चटकदार होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा भरून आमचूर पावडर घालणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 2 चमचे भरून काश्मीरी लाल तिखट घालणार आहे. फक्त रंगासाठी घालणार आहे, कारण आपण ज्या मिरच्या परतलेल्या त्याला हलकासा रंग येतो, अगदी डार्क रंग येत नाही. त्यामुळे छान चटणी दिसण्यासाठी मी इथे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
आणि हे आता आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला वाटायचं आहे, सतत मिक्सर फिरवायचं नाही, नाहीतर चटणीचा लगेचच एक गोळा बनेल. हे बघा, मी मिक्सरमधून छान अशी चटणी एकदा फिरवून घेतली आहे. अगदी दरदरीतच सुरुवातीला मी चटणी ठेवली आहे, खूप जास्त बारीक केली नाहीये. आता उरलेली चटणीसुद्धा मी अशाच पद्धतीने मिक्सरला पल्स मोडवर फिरवून वाटून घेणार आहे. इथे दुसरी चटणीची बॅचसुद्धा मी वाटून घेतली आहे आणि ही सुद्धा या कढईमध्ये एकत्र केली आहे. आता पळीने अशी ही चटणी एकत्र होणार नाही, त्यामुळे पुन्हा एकदा मी ही चटणी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे मिक्सरला फिरवून. म्हणजे अगदी सर्व त्यातला मीठ मसाला जे काही असतील जिन्नस ते सर्व एकजीव होतील आणि सर्व चटणीला सारखे लागले जातील. इथे मी मिक्सरला 2 बॅचमध्ये चटणी वाटून घेतलेली, पुन्हा एकदा पल्स मोडवर फिरवून घेतलेली आणि ती आता एकत्र करत आहे. आणि इथे बघा, आपली मस्त अशी लसणाची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून 4 ते 5 महिने आरामात टिकवून खाऊ शकता. तुम्हाला आजची ही माझी लसणाची चटणीची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मस्त चटकदार आणि झणझणीत चटणी लसणाची करून बघा आणि अशा प्रकारे तुमचीसुद्धा लसणाची चटणी कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.